आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
माझे मित्र सुशील सुशील क्षीरसागर आणि सर्व मान्यवर मंडळी, आज या ठिकाणी कार्यकर्त्यांना एकच विनंती करायला आलोय की उमेदवार आपली भारतीय जनता पार्टी आहे आणि कमळ हाच आपला या ठिकाणी उमेदवार आहे. त्यामुळे झोकून देऊन झोकून देऊन सर्वेमध्ये झोकून देऊन या ठिकाणी निवडणुकीमध्ये ताकदीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नगराध्यक्ष आणि वार्डा वार्डामध्ये आपले नगरसेवक निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी काम करावं. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीची इथली ताकद जी आहे ती ताकद मालक तुम्ही आल्यामुळे अजून वाढलेली आहे. आणि जो कोणी उमेदवार आहे तर ते उमेदवार नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस हे उमेदवार आहेत, असं या ताकदीने आपण लढलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की कार्यकर्ता अतिशय उत्साही आहे, अतिशय जोमाने लढतोय. त्या ठिकाणी बूथवरती काम करावे, निवडणुकीचं नियोजन चांगल्या पद्धतीने करावं. आता या ठिकाणी जे काही नगराध्यक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत, पार्टीचे सर्वे होतील. सर्वेमध्ये या ठिकाणी उमेदवाराचं शिक्षण असेल, उमेदवाराचं जन्मत असेल, उमेदवाराची प्रतिमा असेल, या सगळ्यावरती पार्टीला अनेकदा तुम्ही मुलाखती दिल्यात. आमच्या भावना पार्टी नेतृत्वाकडे करू आणि प्रदेश भाजपा या ठिकाणी स्थानिक नेतृत्वाशी आमच्याशी चर्चा करून तिथला नगराध्यक्षाचा उमेदवार आणि वार्डातले उमेदवार ठरवतील. हे नेते मंडळी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती अशी आहे की नेते मंडळी नाव सुचवतात आणि त्याच्यावरती चर्चा होते आणि चर्चा अंती त्या ठिकाणी सक्षम उमेदवार निवडून येतात. निवडणूक ही त्या ठिकाणी आपला विचार, आपली या ठिकाणी ताकद वाढली पाहिजे या दृष्टीने असते. ज्याला तिकीट मिळत आहे या ठिकाणी त्यांनी फार मोठं मानून घ्यायचं नाही आणि ज्यांना मिळत नाही त्यांनी सुद्धा स्वतःला कमी समजून घ्यायचं नाही. उमेदवार कुठेतरी एखाद्याला पाच मतं पडू शकतात, एखाद्याला सात पडू शकतात, असं दोन मताचा फरक असतो. त्यामुळे भेटलं म्हणजे मोठं आणि नाही भेटलं म्हणजे आपण छोटं हा विचार मानायचा नाहीये. आपल्याला सगळ्यांना मिळून या तालुक्यामध्ये पार्टी पार्टीने नेतृत्व ठरवलेलं आहे. राजे मालकांचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जुनं नवे भाजप सगळ्यांनी मिळून ताकदीनं त्या घरामध्ये मोहोळच्या घराघरामध्ये कमळ चिन्ह पोहोचवायचं. अजून आपल्याकडे वेळ आहे. आपल्या सर्वेमध्ये आता पार्टीने सर्वे सुरू केलेला आहे. आज त्या ठिकाणी घराघरामध्ये वार्डा वार्डात लोक जाऊन विचारतात, त्या सर्वेमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे. त्याच्यासाठी आता या ठिकाणी पार्टीने संधी दिली, आपण सगळ्यांनी आमंत्रित केलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी मोहोळ शहर आणि मोहोळ तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्यांचं, मालकांचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.